जिंतूर येथे डीजेच्या आवाजाने एकाचा मृत्यू तर तीन जणांची प्रकृती अस्वस्थ. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत डीजेच्या आवाजाने मंगळवारी रात्री 8:30च्या दरम्यान एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला, तर तीन कार्यकर्ते अस्वस्थ झालेत. दरम्यान या तिघांना परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पुढील उपचाराकरिता रवाना करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहरातून श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीस सायंकाळी प्रारंभ झाला. जिंतूर पोलीस ठाण्यासमोर मिरवणूक आली असता या मिरवणुकीतील एका मंडळाने आणलेल्या डीजेवरील कर्णकर्कश आवाजातील गाण्यावर कार्यकर्ते बेफानपणे नाचत होते. डीजेच्या तालावर तरुण युवक चांगलेच नाचत असतानाच त्यातील संदीप विश्वनाथ कदम हा युवक तेथेच चक्कर येऊन पडला. त्याच्यासोबत अन्य तिघांच्याही छातीमध्ये दुखू लागले. संदीप कदम याला तात्काळ जिंतूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, पण संदीप कदम यांचा त्यावेळेस मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याच मिरवणुकीदरम्यान शिवाजी कदम, शुभम कदम आणि गोविंद कदम या तिघांच्याही छातीत दुखू लागले. या तिघांना सर्वप्रथम जिंतूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले, पण या तिघांचीही परिस्थिती अस्वस्थ असल्याने तिघांनाही परभणीच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. सध्या या तिघांवर परभणीच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे मिरवणुकीत डीजे लावण्याचे निर्बंध असतानाही यावेळी 3 ते 4 मंडळांनी डीजे लावले होते आणि मिरवणुकीमध्ये पोलीस बंदोबस्त सुद्धा होता, परंतु याकडे पोलिसांनी सपशेल दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. वास्तविक मिरवणूक काढण्यापूर्वीच संबंधित मंडळ, डीजे चालक यांच्यावर कारवाई केली असती तर झालेला प्रकार घडला नसता, अशी चर्चा सध्या जिंतूर येथे सुरू आहे.